श्री गजानन महाराज की जय. श्री गजानन अनुभव ह्या पॉडकास्टचा आजचा आपला भाग आहे भाग एकशे तीस. माझी गजानन माऊली, काय सांगू तिची थोरवी. जय गजानन. अहमदनगर, धरमपुरी, निमलक गाव, गजानन महाराज मंदिर, सहजासनात बसलेली गजानन महाराजांची प्रसन्नचित्त मूर्ती. त्या मूर्तीसमोर मी शांतपणे गजानन विजयचा एकविसाव्या अध्याय वाचते आहे आणि त्याच वेळी माझा मोठा मुलगा ऋषिकेश तिकडे एका विदेशी कंपनीत ऑनलाईन इंटरव्ह्यू देतो आहे. किंबहुना असं म्हणायला हवं की तो तिकडे ऑनलाईन असताना मी अध्याय वाचन करीत होते, कारण ऋषिकेशनी मला म्हटलं होतं की आई, या विशिष्ट वेळात महाराजांना माझ्यासाठी आशीर्वाद माग. महाराज प्रार्थनेला पावले. आज आज माझा मोठा मुलगा कॅलिफोर्नियाला आहे. महाराजांचा आधार असावा म्हणून मी दिलेला महाराजांचा फोटो त्याने जवळ बाळगून ठेवला आहे. मोठ्या मुलाच्या बाबतीत घडलेली घटना लहान शुभमनी अनुभवल्यामुळे त्याच्यासाठी त्याने आईला म्हटलं नसतं तरच नवल. शुभमच्या मनाने सेवेचा निर्धार करून एन डी ए म्हणजेच नॅशनल डिफेन्स अकॅडमी जॉईन केलं. भारतीय सैन्यात भरती होण्याचं स्वप्न तो हृदयी बाळगून होता. सैन्यातील शिस्त आपल्याला सगळ्यांनाच परिचयाची आहे. अर्थातच तिथे निवड प्रक्रिया पण कठीणच असते. शुभमने लेखी परीक्षा दिली आणि तो पुढील पाच दिवसीय इंटरव्ह्यूसाठी अलाहाबादला रवाना झाला. शुभम महाराजांचा आशीर्वाद घेऊन गेलाच होता. चार दिवस पार पडलेत. पाचव्या दिवशी त्याचा फोन आला आणि खास तरुण बोलतात तसं तो म्हणाला, आई, गजानन महाराजांना काही सेटिंग लाव ना माझ्यासाठी. मग काय, आईच्या भूमिकेतून मी आपलं धरमपुरीचं गजानन महाराजांचं मंदिर गाठलं. तिकडे परीक्षा सुरू होती आणि इकडे महाराजांसमोर नामस्मरण. आज माझा मुलगा कॅप्टन आहे. विदेशी कंपनी असू दे किंवा देशसेवा असू दे, माझी गजानन माऊली काय सांगू तिची थोरवी असंच आहे. तुम्ही गजानन विजय पारायण करा, माऊलीचं नाव घ्या, तिचं स्मरण करा, तिच्या अनुसंधानात राहा. गजानन माऊली कृपासिंधू आहे आणि या कृपेची प्रचिती अगदी नियुक्तीपासून निवृत्तीपर्यंत आहे. निवृत्ती म्हणजे अगदी थेट या जगातून निवृत्त होतानाही माऊलीचा कृपाप्रसाद ज्याला लाभला तो येथून सहज मुक्त झाला.
कधीकधी आपण पाहतो की एखाद्याचा अगदी प्राणांताचा समय येतो, पण प्राण काही निघत नाही. वाट पाहावी लागते, देहाचे हाल हाल होतात. पण त्याही क्षणी महाराजांचा आधार फार मोलाचा ठरतो. माझ्या मावशीच्या बाबतीत असंच काहीसं झालं. आपल्या मराठीत एक म्हण आहे, माय मरो पण मावशी जगो. अर्थात मावशी अगदी आईसारखंच प्रेम करते. माझ्या मावशीनं माझ्यावर आईसारखंच प्रेम केलं. मी माहेरची संगीता बोत्रे. श्रीरामपूर हे माझं माहेर. लग्नानंतर मी झाले संगीता भागवत. माझी आई आणि मावशी या सख्ख्या बहिणी त्यांच्या लग्नानंतर चुलत जावा झाल्यात. मी लहानपणापासूनच मावशीच्या अंगावर होते. पुढे मावशीला मूलबाळ न झाल्याने तिने मला एका प्रकारे दत्तक घेतले आणि मावशीच माझी आई झाली. कालांतराने मावशीचं वय झालं. वयपरत्वे माणसाला काही ना काही त्रास होतो, तसा मावशीलाही झाला. तब्येतीच्या तक्रारीत एकदा तिची तब्येत बरीच बिघडली. ती जून महिन्याची एकवीस तारीख होती. तिला आम्ही नगरला एका दवाखान्यात ॲडमिट केलं, पण तिची तब्येत अधिकाधिक बिघडतच गेली. जूनची चोवीस तारीख झाली. आता मावशीचं वाचणं आम्हाला कठीण वाटू लागलं. पूर्वीच्या काळी वयोवृद्ध रोग्यात असं लक्षण असेल तर त्याला घोंगड्यावरती काढून ठेवण्याचा प्रकार होता आणि व्यक्तीची सुटका त्यातून होते असा अनेकांचा अनुभव होता. आपण गजानन विजयमध्ये जानराव देशमुखाला घोंगड्यावर काढून ठेवा असं वाचत आलो आहोत. हल्ली मात्र बरेचदा व्हेंटिलेटरच्या माध्यमातून तारीख पुढे ढकलण्याचा प्रकार होतो. मावशीला घरघर लागली. तिला व्हेंटिलेटर लावलं. आम्ही गजानन महाराजांना हात जोडले आणि योग्य ते होऊ द्या अशी प्रार्थना केली. महाराजांनी प्रेरणा दिल्याप्रमाणे आम्ही आमच्या फॅमिली डॉक्टरांना दाखवून त्यांचा सल्ला मागितला. ते सिनियर होते, अनुभवी होते. त्यांनी सांगितलं, यांना घरी घेऊन जा. विनाकारण बिल वाढवण्यात आणि त्यांचे हाल होण्यात काहीच अर्थ नाही. पंचवीस जूनला संध्याकाळी तिला श्रीरामपूरला माझ्या भावाकडे घेऊन आलो. तिच्या वेदना घरघर वाढतच गेली. रात्रीचे अकरा वाजले, पण प्राण अडकून होता. मग मी तिच्या बाजूला बसून महाराजांना प्रार्थना केली. म्हटलं, महाराज, एकतर हिला यातून वाचवा, हिच्या वेदना बघवत नाहीत, किंवा हिला शांत करा, तिची सुटका करा. मी डोळे मिटले आणि जप सुरू केला. गणगणगणात बोते, गणगणगणात बोते. दहा मिनिटे झाले असतील, मला जाणवलं की घरघरीचा आवाज शांत झाला आहे. मी जप तसाच सुरू ठेवला. पुढील पंधरा ते वीस मिनिटात लक्षात आलं की मावशी शांत झाली आहे.
ज्या मावशीनं मला माझ्या वयाच्या बाराव्या तेराव्या वर्षी गजानन महाराजांची ओळख गजानन विजयाच्या माध्यमातून करून दिली, त्याच मावशीला आज नामजपाच्या साह्याने गजानन महाराजांपर्यंत पोहोचण्यासाठी मदत केली होती. मावशीच्या त्या शांत झालेल्या चेहऱ्याकडे मी पाहिलं आणि जुन्या आठवणींना उजळा मिळून मला जोराचा हुंदका आला. मग मी स्वतःला सावरलं, हळुवारपणे माझे डोळे पुसले आणि मावशीचे शब्द मला आठवू लागले. ती म्हणायची, संगीता, महाराज खूप कृपासिंधू आहेत. त्या कृपासागरातील एक थेंबही आपल्या वाट्याला आला ना तर स्वतःला धन्य समजायचं. पण ती कृपा मिळवण्यासाठी आपण स्वतःला सज्ज करायला हवं. त्यासाठी महाराजांची नित्योपासना करायला हवी. खरं होतं मावशीचं म्हणणं. मी तिथून उठले, महाराजांसमोर उभी झाले आणि मावशीचा पुढचा प्रवास योग्य दिशेने व्हावा अशी महाराजांना प्रार्थना करून त्यांचं नामस्मरण केलं. श्री गजानन जय गजानन, श्री गजानन जय गजानन. आत्ता आपण ऐकलात हा अनुभव आहे सौ संगीता भागवत, अहमदनगर यांचा.
जयंत वेलणकर ह्यांनी शब्दांकित केलेले, पौर्णिमा देशपांडे हिच्या आवाजात आणि नचिकेत क्षिरे प्रस्तुत श्री गजानन अनुभव ह्या पॉडकास्टचा हा भाग. हा पॉडकास्ट तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा. तुमच्याकडे असे काही अनुभव असतील तेही आमच्यापर्यंत पोचवायला विसरू नका. डॉक्टर जयंत वेलणकर आणि मी Podcasterचे डिटेल्स खाली शो नोट्समध्ये दिले आहेत. दर गुरुवारी नवीन अनुभव ऐकण्यासाठी मी Podcaster चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि इतरांना पण शेअर करा. तुम्हाला जर घरी समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराजांची उपासना करायची असेल तर त्यासाठी डॉक्टर जयंत वेलणकर यांनी रेकॉर्ड केलेल्या साधनेचा आपण लाभ घेऊ शकता. त्याची लिंक खाली दिलेली आहे. मी Podcasterचे इतरही पॉडकास्ट नक्की ऐका. पुन्हा भेटूया पुढच्या गुरुवारी एका नवीन अनुभवासोबत. तोपर्यंत श्री गजानन जय गजानन, श्री गजानन जय गजानन.